जळगावात भव्य संविधान आक्रोश मोर्चा, संविधान प्रतिकृती विटंबना आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांवर कारवाई करा, मोर्चाद्वारे मागणी. जळगाव जामोद शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीनं परभणी येथील संविधान विटंबना तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ भव्य आक्रोश मोर्चा दिनांक सहा जानेवारी रोजी काढण्यात आला. या आक्रोश मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं बहुजन समाजातील महिला, पुरुष, तरुण, नवयुवक, युवती यासह समता सैनिक दलाचे जवान आणि जळगाव जामोद तालुक्यातील संविधान प्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं या मोर्चाला उपस्थित होते. हा मोर्चा स्थानिक भीमनगर येथून निघाला, त्यानंतर चावडी येथून स्थानिक दुर्गा चौक, तहसील चौक, त्यानंतर आंबेडकर चौक येथे मोठ्या जाहीर सभेनंतर संपन्न झाला. यावेळी वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं राष्ट्रपती व मुख्यमंत्री यांना परभणी संविधान प्रतिकृती विटंबना आणि सोमनाथ सूर्यवंशी व मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियातील एका व्यक्तीस सरकारी सेवेत सामावून घ्यावं, सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पन्नास लाखाची आर्थिक मदत द्यावी, संविधान प्रतिकृती तोडफोड करणाऱ्या आरोपींची नार्को टेस्ट करावी, तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेमध्ये केलेल्या वक्तव्याचा सुद्धा त्यांनी दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जामोद तहसीलदार यांना निवेदन देत जाहीर निषेध केला. या मोर्चाला वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा आणि तालुक्यातील सर्व पदाधिकारी यासह भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा तालुक्यातील पदाधिकाऱ्यांसह तालुक्यातील बौद्ध उपासक उपासिका, तरुण युवक युवती, बहुजन समाजातील महिला पुरुष तसेच संविधान प्रेमी नागरिक हजारोंच्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
प्रथम परभणी पोलिसांचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेले सोमनाथ सूर्यवंशी, शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांच्या कस्टडीमध्ये मृत्यू झाला. म्हणजे एक प्रकारे पोलिसांनी तो आपल्या शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा खूनच केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे त्या आंदोलनामध्ये ज्येष्ठ पॅंथर विजयजी वाकोडे यांचा सुद्धा पोलिसांच्या दबावापोटी मृत्यू झालेला आहे. त्यांना सुद्धा विनम्र अभिवादन. आणि आपण सर्वांना माहित आहे की परभणीमध्ये कशा प्रकारे पोलिसांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंबेडकरवाद्यांवर अन्याय अत्याचार झालेले आहेत.
त्या ठिकाणी आपल्या स्त्रिया असतील, एक गरोदर स्त्री होती दीड महिन्याची, त्या स्त्रीला सुद्धा पोलिसांनी बाथरूम तोडून, बाथरूमच्या दरवाजा तोडून त्या ठिकाणी बाहेर काढून त्या स्त्रीला सुद्धा अतिशय निर्दयपणे या पोलीस परभणी पोलिसांनी मारलेला आहे. आणि आमचे सुशिक्षित तरुण जे आहेत यांना सुद्धा यांच्यावर सुद्धा खोटे गुन्हे दाखल करून त्यांचं सुद्धा भविष्य या ठिकाणी खराब केलेलं आहे. अशा प्रकारे परभणी प्रकरण झाले. आणि या देशाचा गृहमंत्री जो सर्वोच्च सभागृहामध्ये बडबडतो की आंबेडकर आंबेडकर हे नाव घेतलं घेतल्यापेक्षा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्ती झाली असती. मी या अमित शहाला सांगू इच्छितो की तुम्ही कदाचित खूप तुमच्या कोणते तरी दुसरे भगवान असतील, परंतु समस्त आंबेडकरवाद्यांचा एकच भगवान आहे, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारण याच महापुरुषाने समस्त वंचित, शोषित, पीडित, दलित या समाजाचा उद्धार केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त आंबेडकरवाद्यांचा दुसरा देव असू शकत नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्या देवाला मानता त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, कारण संविधानाने प्रत्येकाला त्याचा धर्म पाळण्याचा अधिकार दिलेला आहे.